नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत W S smart, Gavhane road, Parbhani. विधानसभा निवडणुकीचा प्रचार थंडावला. रुमणा ग्रामस्थांनी घेतला मतदानावर बहिष्कार टाकण्याचा ठराव आणि राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून एकवीस लाखाचा साठा जप्त. मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांनी टपाली मतदानाद्वारे केले मतदान. आता पाहूया बातम्या सविस्तरपणे. परभणी जिल्ह्यातील चार विधानसभा मतदारसंघात वीस नोव्हेंबर रोजी मतदान होत आहे. त्या अनुषंगानं अठरा नोव्हेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता प्रचार थंडावला आहे. परभणी जिल्ह्यातील चार विधानसभा मतदारसंघात निवडणूक होत आहे. त्यामध्ये परभणी, गंगाखेड, पाथरी आणि जिंतूर या विधानसभा मतदारसंघात वीस नोव्हेंबर रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत मतदान होत आहे. निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार मतदानाच्या अठ्ठेचाळीस तास अगोदर प्रचार बंद होतो. त्यानुसार आज सोमवारी सायंकाळी सहा वाजता प्रचार थंडावला. मागील पंधरा दिवसापासून विधानसभेच्या निवडणुकीसाठी परभणी जिल्ह्यातील या चारही विधानसभा मतदारसंघात प्रमुख राजकीय पक्षांच्या उमेदवारासह अपक्ष उमेदवार देखील निवडणूक रिंगणात आहेत. त्यानुसार आपापल्या पक्षाच्या उमेदवारांना पाठिंबा देण्यासाठी पक्षाचे वरिष्ठ नेते हे मतदारसंघात दाखल झाले होते. त्यांनी आपल्या उमेदवाराच्या प्रचारार्थ जाहीर सभा, रॅली, संवाद यात्रा, पदयात्रा आदी काढून आपल्या उमेदवारांसाठी मताचा जोगवा मागितला. उमेदवारांनीही या पंधरा दिवसाच्या काळात पायाला भिंगरी लावून संपूर्ण मतदारसंघ अक्षरशः पिंजून काढला. प्रत्यक्ष भेटी आणि सभांच्या माध्यमातून नागरिकांशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला. आज दिनांक अठरा नोव्हेंबर रोजी दिवसभर उमेदवारांनी मतदाराशी संपर्क साधत असतानाच त्यांना आपल्याला विजयी करण्याचे आवाहन देखील केले. काही ठिकाणी बाजारपेठेतील व्यापाऱ्यांशी भेटी घेऊन मतदानाचे आवाहन करण्यात आले. जिल्ह्यातील या चारही विधानसभा मतदारसंघामध्ये वीस नोव्हेंबर रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत मतदान होणार आहे. गंगाखेड तालुक्यातील रुमणा हे गाव महाराष्ट्र ग्रामीण बँक दत्तक घेत नसल्यामुळे ग्रामस्थांनी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा ठराव केला आहे. याबाबत त्यांनी जिल्हा प्रशासनाला निवेदन दिले आहे. गंगाखेड तालुक्यातील रुमणा हे गाव महाराष्ट्र ग्रामीण बँकेत दत्तक नसल्याचे सांगण्यात येते.
मात्र महाराष्ट्र ग्रामीण बँक स्थापनेपासूनच हे गाव याच बँकेत दत्तक असल्याचे ठरावात नमूद करण्यात आले आहे. मध्यंतरीच्या काळात हे गाव I D B I या बँकेला वर्ग करण्यात आले, मात्र त्याबाबत कोणताही ठराव घेतला गेलेला नाही. त्यामुळे कोणत्या उद्देशाने हे गाव I D B आयकडे देण्यात आले हे समजत नाही. वास्तविक पाहता रुमणा हे गाव पंच्याण्णव टक्के महाराष्ट्र ग्रामीण बँकेत के सी सी धारक आहेत. त्यामुळे या संदर्भात जिल्हा प्रशासनाने लक्ष द्यावे आणि महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या अधिकाऱ्यांना याबाबत सूचना द्याव्यात असा ठराव ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आला. यावर सरपंच परमेश्वर सोळंके, उद्धव सोळंके, केशव निळे, भागवत सोळंके आदी पंचांची स्वाक्षरी आहेत. याबाबत बोलताना ग्रामस्थ म्हणाले,
आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबाकडे रुमणा गाव निवेदन देण्यास आलेलो आहोत. महाराष्ट्र ग्रामीण बँक आम्हाला दत्तक अ, घेत नसल्यामुळे आम्ही पूर्ण रुमणा गाववासी मतदानावर बहिष्कार करणारे आहेत. कलेक्टर साहेबांना निवेदन दिले. कलेक्टर साहेबाला निवेदन दिलेलं आहे.
विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगानं राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून परभणी जिल्ह्यात शनिवारी आणि रविवारी दोन दिवस संयुक्त मोहीम राबवून दोन लाख अठ्ठावीस हजार वीस रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाचे आयुक्त डॉक्टर विजयकुमार सूर्यवंशी, त्याचबरोबर प्रसाद सुर्वे, राज्य उत्पादन शुल्क विभाग मुंबई, त्याचप्रमाणे डॉक्टर बी एच तडवी, राज्य उत्पादन शुल्क नांदेड आणि राज्य उत्पादन शुल्क विभाग परभणीचे अधीक्षक गणेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सदरील कारवाई करण्यात आली. आदर्श आचारसंहिता लागू झाल्यापासून या विभागाने एकूण एकशे शहात्तर गुन्हे उघडकीस आणले असून एकूण एकवीस लाख सात हजार एकशे पासष्ट रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर कारवाई पथक प्रमुख निरीक्षक सुशील चव्हाण, ए एम पठाण, त्याचबरोबर M S Patange, H M Pakalwad, V V Phulari यांच्यासह अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी केली आहे. पेन्शनधारकांसाठी आवश्यक असलेले जीवन प्रमाणपत्र काढून मिळेल. आवश्यक असल्यास घरपोच सेवा मिळेल. संपर्क Shri Vishnu multi services, station road, Parbhani. Parbhani जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांनी आज टपाली मतदान सुविधेच्या माध्यमातून आपला मतदानाचा हक्क बजावला. विधानसभा निवडणूक कर्तव्यावरील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी टपाली मतदानाची सुविधा उपलब्ध करण्यात आली आहे. परभणी येथील तहसील कार्यालयातील टपाली मतदान सुविधा केंद्रात श्रीमती माथुर यांनी मतदानाचा हक्क बजावला. मतदान हे आपलं कर्तव्य आणि हक्क आहे. भारतीय लोकशाही अधिक बळकट करण्यासाठी प्रत्येक मतदारानं दिनांक वीस नोव्हेंबर रोजी आपला मतदानाचा हक्क बजवावा असं आवाहन त्यांनी यावेळी केलं.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.